I S O द्वारा प्रमाणित Maharashtra Police News चोवीस डॉट लाईव्ह. कामगार एकजुटीचे प्रदर्शन देवळाली प्रवरामध्ये राहुरी तालुक्यातील देवळाली प्रवरा, केंदळ, शिलेगाव, ताहराबाद तसेच आंबी दवणगाव येथे कामगारांच्या चेहऱ्यावर आनंद दिसून आला. तब्बल दोनशे कामगार कुटुंबांना भांडेसंच वाटप देवळाली प्रवरा येथे पार पडला. श्रमिक बांधकाम व इतर कामगार संघटना देवळाली प्रवरा यांच्या प्रयत्नातून दोनशे कुटुंबांना भांडेसंच मिळवून देण्यात यश आले. तसेच देवळाली प्रवरा, आंबे दवणगाव, केसापूर, केंदळ, शिलेगाव येथील बरेचसे कामगार भांडेसंच मिळण्यापासून वंचित आहेत. त्यांना भांडेसंच मिळवून देण्यासाठी संघटना कायम प्रयत्नशील राहील. तसेच संघटनेचे संस्थापक म्हणाले की शासनाकडून बांधकाम कामगाराला मिळणाऱ्या योजना अशा आहेत की विवाहासाठी, प्रसूतीसाठी, मुलांच्या शिक्षणासाठी, मुलीच्या लग्नासाठी, कामगाराचा मृत्यू झाल्यास त्याच्या वारसास म्हणजेच त्याच्या पत्नीस पैसे दिले जातात. तसेच इयत्ता पहिली ते डिग्रीपर्यंत शिक्षणासाठी पैसे दिले जातात. कामगाराचे व त्याच्या कुटुंबाचे दरवर्षी मेडिकल चेकअप केले जाते. तसेच कामगाराला स्वतःचे हक्काचे घर असावे यासाठी या योजनेमध्ये घरकुल योजना सुद्धा समाविष्ट केलेली आहे. यासारख्या भरपूर योजना कामगारांसाठी आहेत. या योजनेचा लाभ जास्तीत जास्त कामगारांनी घ्यावा असे आवाहन संघटनेचे संस्थापक यांनी केले आहे. त्याचप्रमाणे बारा चार दोन हजार पंचवीस रोजी अहिल्यानगर जिल्ह्यातील राहुरी तालुक्यातील केंद्र बुद्रुक व शिलेगाव येथे श्रमिक बांधकाम व इतर कामगार संघटना महाराष्ट्र राज्य या संघटनेने पहिली व दुसऱ्या शाखेचे उद्घाटन केले. केंदळ शाखेचे अध्यक्ष गोवर्धन घाडगे पाटील करतात, तर शिलेगाव शाखेचे अध्यक्ष संतोष देवरे पाटील हे करतात. शाखेच्या उद्घाटन प्रसंगी ग्रामस्थ गोरक्षनाथ तारडे, अरुण डोंगरे, सदाशिव तारडे, विजय चव्हाण, नामदेव गांगुर्डे, श्रीकृष्ण भोसले, विजय बर्डे, दत्तू म्हसे, दिलीप म्हसे, नामदेव तागड, गोरक्षनाथ पागिरे, विशाल तागड, साहिल देवरे, साईनाथ देवरे, प्रशांत देवरे, हरिभाऊ देवरे, दिगंबर शिकारी, कुमार भिंगारे, संदीप गाडेकर, नानासाहेब उंडे, इब्राहिम शेख, असलम शेख, अनिल देवगिरी आदी मान्यवर उपस्थित होते. या प्रसंगी संघटनेचे संस्थापक म्हणाले की आपण आपल्या आपल्या आयुष्यात प्रत्येक व्यक्तीला किंमत द्यावी, कारण या जगात उद्या काय होईल हे कोणालाच माहीत नसतं. एकत्र येणे ही सुरुवात, एकमेकांसोबत राहणे ही प्रगती आणि एकमेकांसोबत काम करणं म्हणजे यश. हे यश मिळवण्यासाठी आपण कामगारांनी एकत्र येऊन संघटित व्हा असे आवाहन संघटनेचे संस्थापक यांनी केले.
माझं नाव मोनाली छबुराव दिवे, राहणार प्रसादनगर. आम्ही इथं पेटीच्या का संदर्भात इथं आलो होतो. आम्ही जेव्हा नगरला जायचो तेव्हा खूप गावोगावची लोकं राहायची, त्यामुळे आमच्या काही लवकर नंबर लागत नव्हते. पण आता आम्हाला अशी सुविधा झाली की राहुरी फॅक राहुरी देवळालीमध्ये जवळच्या जवळ आमची सगळी सुविधा इथं ब पेटीच्या संदर्भात आमचे सगळे कामं होता येते आणि आम्हाला आता नगरला जाण्याची पण गरज नाही आहे. आणि आमच्या मुलांना पण शिष्यवृत्तीचे जे आहे त्याच्यातून पण आमचं हे बांधकाम कामगारातून तो एक फायदा झालेला आहे. अजून सध्या तर ते अंमलात आलेलं नाही, पण येईल ते पण. आणि त्याच्या घरगुती आमच्या ब्लड टेस्ट पण झाली, त्याच्यानंतर आम्हाला आरोग्याविषयी काही माहिती पण देण्यात आली आणि गोळ्या पण उपलब्ध करून दिलेल्या आहेत. आणि आम्हाला जेवण पण येत होतं.
आणि आमचं पेटीचं जे साहित्य आहे ते कामगारांना व्यवस्थित देण्यात आलेलं आहे सगळं आता.
या इथल्या कॅम्पमुळं नगरला जे जाणं व येणं होतं, गाडी खर्च होता तो आमचा कमी झाला आणि घराच्या जवळ असल्यामुळं अ, व्यवस्थित कार्यक्रम पार पडला आणि कामाचे जे खाडे होत होते ते बी आता होणार नाही आणि लवकर कार्यक्रम होऊन आम्ही लवकर घरी जाऊ.
Maharashtra Police News चोवीससाठी अहमदनगर प्रतिनिधी शरद परदेशी. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.